अ, शुभ दुपार सर्वांना. तर आजचा दिवस सर्वांना खूप छान मस्त आनंदात जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे आठ मार्च महिला दिन. तर महिला दिनाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज महिला दिनानिमित्त मी निघाली आहे औंधला यमाई देवीला. सोबत मी ओटी घेतलेली आहे, ब्लाऊज पीस, नारळ. तर तिथूनच पुढे वडूज माझा भाऊ आहे, तर तिथे थोड्या वेळ मी जाईन. आणि मग आज शनिवार रविवार सुट्टी आहे, त्यामुळे ही मी प्लॅनिंग केलेलं आहे. बऱ्याच वेळा घाई गडबडीत देवीच्या तिथून जातो आम्ही, पण वरती जायचं होत नाही. तर म्हटलं आज जायचं, कारण आज महिला दिन आहे, देवीचं त्यानिमित्ताने दर्शन घेऊ. आणि चला आपण म्हणजे ते मी आता निघालेलीच आहे, तर म्हटलं चला तुम्हाला तोही ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर भेटूया आपण. तर आता मी आता गाडी बाहेर काढलेली आहे, तर निघते आहे आता मी. तर चला. तर आम्ही आता साताऱ्यातून बाहेर पडत आहोत. हा जो रोड दिसत आहे हा रहिमतपूर रोड दिसत आहे, जो की वडूज औंध या मार्गे हे होतो. तर साताऱ्यातून आम्ही आता बाहेर पडतच आहे. हा जो दिसत आहे हा हायवे आहे आणि इथूनच मग आम्ही वडूज मार्गे सॉरी रहिमतपूर मार्गे औंधला येता येणार आहे. तर बऱ्याच वेळा आमचं इकडून येणं होतं, पण घाई गडबडीत खूप वेळा इथून गेलो आहे, पण देवीचं दर्शन घ्यायचं आमच्या ह्यानी झालं नाही. सतत घाई गडबड पाठीमागे असते. तर आज स्पेशल देवीचं दर्शन घ्यायचं असं ठरवलंच होतं. आणि आत्ता आम्ही साताऱ्यातून बाहेर जवळपास औंधच्या जवळ आलेलो आहे. तर औंध घाटमाता आपण पास केला की औंधचं मंदिर दिसायला सुरुवात होतं. डोंगरावरच मंदिर आहे. तर डोंगर चढत आहे आम्ही, घाट घाट म्हणूया आपण, किंवा डोंगराचा जो रस्ता आहे पायथ्यापर्यंत पाय पाक मंदिरापर्यंत जात आहे, म्हणजे हा रस्ता आता जवळच आलेला आहे मंदिर. खाली ते म्युझियम होतं. म्युझियम पण बघायला खूप लोक येतात लांबून लांबून. आम्ही पाहिलेलं आहे म्युझियम. देवीचं दर्शन घेतल्यानंतर खाली येऊन म्युझियम बघतात. हे बघा वरून कसं दिसत आहे, दाखवता आलं तर. आत्ता सध्या गवत वगैरे सगळे वाळलेले आहे, झाडांची पानगळ झालेली आहे. उन्हाळा असतो ना त्याचं हे जाणवत आहे. पावसाळ्यात खरं खूप छान हिरवगार सर्व असतं वातावरण. हे आले मंदिर. तर गाडी वरपर्यंत पार्क करता येते.
तर आता आम्ही पोचलेलो आहे डोंगरावर. अगदी मंदिराच्या ह्याच्या शेजारी आपल्या गाड्या आपण घेऊन जाऊ शकतो, जास्त चालायची गरज नाही. अगदी मंदिराच्या जवळ आपण गाड्या पार्किंग करू शकतो. हे बघा गाड्या लागलेल्या आहेत आणि थोडी गर्दी होती, जास्त गर्दी नव्हती. पण उन्हामुळे पाय मात्र भाजत होते, पण काही हरकत नव्हती, कारण जास्त आपल्याला पायऱ्या पण नव्हत्या, तीन चार पायऱ्या चढायच्या होत्या आणि लगेच मंदिर होतं. आत गेल्यानंतर हे जे दिसत आहे खूप सुंदर असं मंदिर, आत्ता रंग दिलेला आहे शिखराला वगैरे, त्यामुळे एकदम फ्रेश वाटलं. मी जवळपास दहा ते बारा वर्ष झालं इथे आले होते. त्याच्यानंतर इतक्या वर्षांनी एवढ्या जवळून जात असून सुद्धा मला ह्या देवीच्या दर्शनाला येता आलं नाही. पण कधी कधी आपल्याला असं म्हणतो ना, त्यासाठी योगच असावा लागतो. तर आज आठ मार्च आहे आणि त्या निमित्ताने मला असं योग आला की आज आपण यमाई देवीचं दर्शन भरू, म्हणजे घेऊ, ओटी भरू. मेन म्हणजे आज सुट्टी आहे, त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि मंदिरात आल्यानंतर हे जे दिसत आहे इथे काय म्हणतो आपण परडी, म्हणजे काही इथे पीठ वगैरे ही ते देतात, तर एवढी काय आयडिया मला नव्हती, त्यामुळे मी पीठ वगैरे हे काय आणलं नव्हतं, फक्त मी देवीची ओटी आणली होती. तर इथे आम्ही आलो होतो, तर देवीचा जागर वगैरे चालू होता. काही ठिकाणी मी थोडंसं म्युझिक ठेवलेलं आहे, काही सांगता येत नाही, कधी कधी कॉपीराईट देतात, नाहीतर खूप छान वाटत होतं ते जागर वगैरे चालू होता, पण मी थोडंसं ऐकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी मी म्यूट करून नंतर हा आवाज देत आहे. तर सगळं हे मंदिर आहे हे पुरातन दगडी बांधकामामध्ये आहे. समोरच असा नंदी आहे आणि हे जे दिसत आहे ही इच्छापूर्ती खांब आहेत, दोन खांब आहेत. तर मी ही तिथे मनातील इच्छा बोलून खांब फिरवण्याचा प्रयत्न केला आणि एवढ्या लगेच म्हणजे इजी फिरला. काही काही ह्यांचा हा खांब फिरत नाही हे पण मी बघितलेलं आहे. आणि मग मी हे इथे खांब फिरवून नंतर मग मी दर मंदिरात गेले, कारण हे मंदिराच्या पूर्वेलाच, म्हणजे आपण मंदिरातून बाहेर आलो की ही समोरच इच्छापूर्ती खांब आहे. आणि हे जे दिसत आहे हे मंदिर, तर हे जे दिसत आहे हे वाजवून ह्यांचा जागर चालू होता देवीचा. औंधची यमाई देवी. तर औंधला मी मला आठवतं मी जेव्हा बारावीत होते तेव्हा औंधला आमचे पेपर असायचे, तर त्या वेळेला सुद्धा म्हणजे शेवटचा पेपर झाल्यानंतर आम्ही ह्या मंदिरात यमाई देवीचं दर्शन घ्यायला आलो होतो. त्याच्यानंतर खूप वर्षांनी मी माझ्या मुलांना घेऊन आले होते, त्याला एक दहा ते बारा वर्ष होऊन गेले असतील. त्याच्यानंतर मला आज योग आलेला आहे. मंदिरात थोडीफार गर्दी होती, पण मंगळवार, शुक्रवार हे देवीचे वार असतात ना, त्या दिवशी ह्या मंदिरात जास्त गर्दी राहते. तर व्हिडिओ करायला तसं तर अलाउड नव्हतं, पण नंतर मी त्या ताई ज्या पुजारी ताई होत्या त्यांना मी सांगितलं मला व्हिडिओ असा बनवायला लागतो, यूट्यूबला अपलोड करायचा आहे. त्या ताईंनी मला लगेचच परवानगी दिली की ताई घ्या तुम्ही व्हिडिओ. मग मी सर्व आत जाऊन वगैरे हा व्हिडिओ केलेला आहे. तर मंदिराच्या म्हणजे मंदिराच्या आतच हे असं सर्व झाडे वगैरे आहेत. उन्हाळा असून सुद्धा खूप छान असं त्यांनी झाडा मेंटेन केलेले आहेत. फुलझाडं आहेत, काही शोची झाडे आहेत. तर ही एक दक्षिणेच्या बाजूला हे आहे बुरुज किंवा म्हणतो एंट्री आपली, हे छोटंसं मंदिर आहे.
पाय भाजत नाहीत का उन्हात? पाय भाजत
तर दक्षिणेला पण ज्यांना पायी चालत यायचं असतं वगैरे तर त्यांच्यासाठी पण एक इकडून दरवाजा आहे. तर ह्या हा नंदीच आहे, मंदिराच्या समोरच आहे.
लय पाय भाजतात.
तर हे काका पण फिरवत होते, तर त्यांचं पण मी थोडंसं शूटिंगमध्ये घेतलेलं आहे. ओळख नव्हती पण काही नाही, बरेच जणांनी म्हणजे असं हे केलं की करा ताई व्हिडिओ वगैरे. तर हे जे दिसत आहे हे दक्षिणेचं दरवाजा आहे. म्हणजे ह्या मंदिराला आपल्याला यायला दोन दरवाजे आहेत, एक दक्षिण आणि एक आहे तो उत्तर. ह्या दिशेला दोन दरवाजे आहेत. तर हा दिसत आहे हा जेव्हा आपल्याला पायी जे चालत येतात तर त्यांच्यासाठी हा रस्ता आहे. आणि जो आम्ही आलो गाडीतून तो गाडी पाक म्हणजे दरवाजापर्यंत येते. असं दोन रस्ते आहेत म्हणजे वरती यायला. तर जेव्हा यात्रा वगैरे असते तर यात्रेच्या वेळेला गाड्यावर पार्क केल्या म्हणजे एवढी जागा जास्त नाही, गर्दी होते त्यावेळेला गाड्यासुद्धा वरती सोडत नाहीत. मग त्यावेळेला लोक ह्या रस्त्याने इकडून वरती येतात. तर ह्याच जी मी तुम्हाला सांगितलं दक्षिणेला जो दरवाजा आहे तर तिथेच हे असं थंड पाण्याची सोय आहे, जे आपल्याला पाणी वगैरे आपण पिऊ शकतो. तर काही लोक खूप लांबून इथं यमाई देवीच्या दर्शनासाठी आल्या होत्या लेडीज, तर त्यांचं पण मी शूटिंगमध्ये थोडंसं घेतलं, ओळख झाली. तर त्या पण माझा व्हिडिओ बघतील. तर ताई तुम्हा सर्वांना आज महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून द्यायच्या राहिल्या होत्या.
हो, व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ.
तर व्हिडिओ बघितल्यावर नक्की तुमच्या लक्षात येईल की आपण भेटलो होतो.
ही एक हीच आहे म्हणजे एंट्रीच आहे बघा.
तर हाच तो दरवाजा आहे.
जसं आपण त्या बाजूने आलो ना तसं ह्या बाजूने येण्यासाठी,
मी इथे जर कोणाला म्हणजे मला पण माहीत नव्हतं की इथं ओठी वगैरे ह्या दरवाजाला मिळते.
बरोबर आहे का?
काही घाई गडबडीत दर्शन घेऊन तसंच बाहेर पडतात ज्या दरवाजातून आलो त्या ह्या दरवाजाकडे शक्यतो कोण येत नाही आणि ते लक्षातही येत नाही की ते ओटी वगैरे घेऊन बसल्यात. तर जर आपण नाही काही आणलं तरी इथे नारळ, ओटी, हळदी कुंकू ह्या दक्षिणेच्या दरवाजात मिळतं.
तर मी त्यांनासुद्धा थोडंसं कॅमेऱ्यात घेतलेले आहे. इथून आल्यानंतर ही जो दिसत आहे हा बंब आहे. तर इथे जे पुजारी राहतात तर त्यांच्या आंघोळीची वगैरे सोय त्याच्यासाठी रूम आहे. आणि मी ती शूटिंग घेत असताना दोन रूम दिसल्या म्हणून मी आत गेले.
तोंड नाही ना घेत तुमचं.
तर ज्या ताई होत्या पुजारी ताई, तर त्यांचं जेवण चालू होतं. तर मग ताईंना मी म्हटलं, ताई घेऊ का व्हिडिओमध्ये तुम्हाला, थोडंसं मी त्यांना घेतलं.
देवीच्या इथे येऊन मला भेटलं म्हणजे
तर त्यांचं जेवण चालू होतं आणि त्यांनी मला पुरणपोळीचा प्रसाद दिला.
करा निवांत, माझ्यामुळे तुमच्या जेवणाला डिस्टर्ब नाही ना झाला? तुम्ही
आणि त्याच्या अगोदर मी मंदिरातलं शूटिंग घेतलं नव्हतं, पण ताईंना तिथं जेवत असताना म्हटलं माझा यूट्यूब चॅनल आहे, मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे, ताई मी व्हिडिओ घेऊ का, जे म्हणजे माझे व्ह्युअर्स बघणार आहेत त्यांनाही देवीचं दर्शन होईल. तर त्या म्हणाल्या घ्या घ्या ताई, अगोदर सांगितलं असतं तर मग मी तुम्हाला करू दिलं असतं. पुन्हा मी मंदिरात गेले आणि मग हे बघा मी असं पूर्ण व्यवस्थित शूटिंग घेतलं आणि गर्दी जास्त नसल्यामुळे मग मला वेळ मिळाला हे शूटिंग घ्यायला. त्याच्यानंतर ताईंनी म्हणजे मी देवीची ओटी दिली वगैरे, पण ताईंनी पण माझी ओटी भरली.
मला प्रसाद द्या, मगाशी भेटला नाहीये, मी डबल आली, ओटी दिली.
प्रसाद पुरणपोळीचा मिळाला. पुन्हा ताईंनी मला ओटी दिली आणि मग पुन्हा तिथून मग मी आम्ही निघालो. तर हे असं छान असं आपण मंदिरात एंट्री केल्यानंतर झुंबर आहे, नंतर फॅन वगैरे आहे. दगडी बांधकामातलं मंदिर असल्यामुळे मंदिरात अजिबात उष्णता जाणवत नव्हती, एकदम थंडगार वाटत होतं. तर मी जोपर्यंत शूटिंग मंदिरातलं घेत होते तोपर्यंत ताई जेवण करून मंदिरात आल्याच आणि ताई मला म्हणाल्या <laughs> की ताई तुमची मी ओटी, तुम्हाला पण मी ओटी देते.
आल्या
तर मला इतकं छान वाटलं की म्हणजे आपण मंदिरात गेलो आणि मी देवीची ओटी भरली आणि त्या ताईने देवीच्या रूपात माझी ओटी भरली, म्हणजे मनातून मला खूप छान वाटलं.
मगाशी मी ओटी वगैरे दिली, मला प्रसाद भेटला नव्हता, आता पुन्हा भेटला. एकच मिनिट, मिस्टरांना बोलू
आणि thank you ताई की आपल्याला देवीच्या दारातून म्हणजे आपण तिथून येत असताना आपल्याला सुद्धा ओटी मिळाली, याच्यासारखं सुख म्हणजे छान समाधान म्हणतो आपण, ते मला मिळालं त्या ताईनी ओटी दिल्यानंतर.
जरा, एक मिनिट घेऊ शकता का तुम्ही? शूटिंगच घ्यायचं इथे या, मी फक्त दर्शन वगैरे घेते. मिस्टर माझे गेले बहुतेक बाहेर.
तर ह्याच त्या ताई आहेत. त्या ताई म्हणाल्या मला घ्या शूटिंगमध्ये, अगोदर नको म्हणाल्या होत्या, पण पुन्हा त्यांना असं वाटलं ठीक आहे.
तुम्ही मला हे करा.
आणि मग त्यांना हळदी कुंकू दिलं, मी त्यांना दिलं, त्यांनी मला हळदी कुंकू दिलं आणि पुन्हा मला त्यांनी ओटीसुद्धा दिली. तर हे सुंदर असं यमाई देवीचं सर्वांना दर्शन झालं आज महिला दिनानिमित्त.
नवीन हा एकच मिनिट
प्रसाद देताना माझं घ्या आता ह्याच्याबरोबर.
घेऊ ना? हो, ओके ओके. ह्या ताईंचं पण घेते.
दीदी एक मिनिट, असं धरायचं फक्त, त्या मला देतील, त्यांचं घ्यायचं, मला हे देणार आहे.
शूटिंग चालू आहे का?
हां, तर ह्या ताई बघा मला आता ओटी देत आहेत. मी ओटी घेतली, त्यांना पण नमस्कार केला, कारण कशी ओळख होते पहा. एवढ्या वेळ तरी कोणाला असतो बोलायला हे करायला, पण आज गर्दी नव्हती त्यामुळे त्या ताईंशी पण माझी खूप छान ओळख झाली. आणि मग तिथून मी आता दर्शन घेऊन बाहेर पडत आहे. तर हळूहळू गर्दी हे व्हायला लागली होती, कारण आज सुट्टीचाच दिवस आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला त्या निमित्ताने यमाई देवीचं दर्शनही मी घडवलेलं आहे. आणि इथूनच आता आपल्याला बाहेर निघायचं आहे. बाहेर निघताना हा नंदी मी तुम्हाला अगोदर पण दाखवलेला आहे.
हा हा
तर असंच आपण हे जे दिसत आहे इथूनच असं बाहेर निघणार आहोत.
हो, म्हणलं आता घ्या मला. हम्म.
तर इकडे बसल्यानंतर हे बघा मंदिर असं दिसतं. छोटंसं मंदिर आहे, पुरातन आहे, पण खूप सुंदर मंदिर आहे. आत्ताच औंधची यात्रा झाली, यात्रेच्या वेळेला आम्ही येणार होतो, पण म्हटलं खूप गर्दी राहणार आणि गाडीवरती आपल्याला आणता येणार नाही. खूप मोठी यात्रा असते, जवळपास मला वाटते आठ दहा दिवस का काही यात्रा इत ह्या औंधच्या यमाई देवीची चालू असते. तर कसा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
फिरला का? फिरला?
चला बाय.